जय जय रघुवीर समर्थ. भजा राम विश्राम योगेश्वराचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हांत काळी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 85 याचं चिंतन पाहणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी या हरिहरांमध्ये असलेला ऐक्यभाव, त्यांची असलेली ही परस्पर अतीव प्रीती याचं अति उत्कट दर्शन आपल्याला या श्लोकातून घडवलं. समर्थ म्हणतात की विठोने श्री वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा, निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. या विठोने आपल्या मस्तकी या योगेश्वराला, अर्थातच या महादेवाला धारण केलेलं आहे आणि तो महादेव देखील या मस्तकी आपले नेत्र निमग्न करून त्या पंढरीच्या पांडुरंगालाच, त्या श्रीवरालाच त्याचाच धावा करत आठवत आहे. असे या दोघांमध्ये असलेलं हे परस्पर नातं सज्जनो आपण गेल्या श्लोकामध्ये समजून घेतला.
का करत असेल हा महादेव बरं एवढं या भगवंताचं स्मरण? का त्याला हे रामनाम एवढं आवडत असेल? हा खरं तर एखादा प्रश्न आपल्याला पडायला हवा. याचं उत्तर समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये देतात. काय म्हणतायत समर्थ? भजा राम विश्राम योगेश्वराचा. त्या रामाचं भजन करा, कारण राम हा खऱ्या अर्थाने विश्राम देणारा आहे. नव्हे नव्हे, प्रत्यक्ष योगेश्वर महादेव देखील ज्याच्या स्मरणाने विश्राम पावतो असं हे रामाचं भजन आहे. या राम भजनाच्या आधाराने प्रत्यक्ष महादेव देखील विश्राम पावतो. आणि या विश्रामाची अवस्था कशी आहे? तर जपू नेमिला नेम गौरी हराचा. प्रत्यक्ष महादेव आणि माता पार्वती अत्यंत नियमाने या प्रभू रामचंद्रांच्या नामाचं स्मरण करत आहेत. हा नित्य नेम आहे त्यांच्या आयुष्याचा, कारण त्या नामामध्येच त्यांना परमशांतीचा, परमविश्रामाचा अनुभव येत आहे. स्वये निववी तापसी चंद्रमौळी. तो स्वतः चंद्रमौळी या रामनामाच्या स्मरणामध्ये विश्राम पावतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात, जीवा सोडवी राम हा अंतकाळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. हा रामराया या जीवाचं सर्व दृष्टीने कल्याण करणारा आहे, त्याचा अंतकाळ साधून देणारा आहे. या श्लोकाचा आणि गेल्या श्लोकाचा तसा बघितला तर भावार्थ हा एकसारखाच आहे, परंतु यामध्ये साधननिष्ठता समर्थांनी विशेष अधोरेखित केलेली आहे. अनेक लोक म्हणतात, दादा रामनाम घेतो पण त्याचा काही विशेष आम्हाला अनुभव येत नाही. रामनामाचा अनुभव घेण्यासाठी जसं एखादं औषध हे योग्य मात्रेमध्येच आपल्या पोटामध्ये जर गेलं तरच ते तसं गुण दाखवतं, त्याप्रमाणे सज्जनो रामनाम देखील किती प्रमाणात आपल्या मुखामध्ये निरंतर राहावं हे समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगतायत की जपू नेमिला नेम गौरी हराचा. गौरी हराचा नेम. दासबोधामध्ये समर्थांनी याला महादेवाचं माप म्हटलंय, शिवाचं माप म्हटलंय. शिवाचं माप याचा अर्थ 21,600 इतका नाम जप प्रतिदिनी जर आपण केला तर हा नाम आपल्याला त्याचा अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही. आपली कदाचित संख्या किंवा आपला तो भाव या दोघांमध्ये कुठेतरी कमतरता येत असल्यामुळं आम्हाला नामाची रोकडी प्रचिती खरं तर जाणवत नाही. नामाची रोकडी प्रचिती काय आहे सज्जनो?
बघा, आम्ही ही सगळी सकाळपासून रात्रीपर्यंत या प्रपंचासाठी ही जी गडबड करत आहोत किंवा परमार्थाच्यासाठी देखील आम्ही अनेक साधनं करत आहोत, या सगळ्याचा उद्देश काय आहे? काय प्राप्त करायचं आहे आम्हाला? एकच गोष्ट आम्हाला या सगळ्या गडबडीमध्ये प्राप्त करायची आहे आणि ती म्हणजे आम्हाला विश्रामाची आवश्यकता आहे. विश्राम हा शब्दच देखील अत्यंत गोड आहे की नाही? या विश्रामामध्ये केवळ शारीरिक आराम हा एवढाच त्याचा मर्यादित अर्थ नाही. विश्राम यामध्ये शारीरिक स्वस्थतेबरोबरच मानसिक स्वस्थता देखील अभिप्रेत आहे. जिथं मन शांत झालंय, निवालय, समाधान पावलंय. आणि बघा, कित्येकदा जिथं मन शांत पावतं, समाधान पावतं, तिथं कदाचित शारीरिक सुखसोयींचा अभाव देखील असू शकतो बरं का. कदाचित आपल्याला तेवढ्या गाद्या गिरद्यांवर लोळण्याचं सौख्य देखील मिळणार नाही, परंतु मनुष्याला खरा विश्राम हा शारीरिक सौख्यापेक्षाही मानसिक सौख्याने जास्त मिळतो. आपण अगदी व्यावहारिक पातळीवरती बघायला जावं तर एखाद्या मनुष्याला सगळं सांपत्तिक सौख्य आहे, शारीरिक सौख्य आहे, पण जर मानसिक अशांततेने जर तो ग्रस्त असेल तर हे सगळं असूनही त्याला या सगळ्या गोष्टींमध्ये विश्राम प्राप्त होत नाही. आणि या उलट परिस्थिती कदाचित जेमतेम असेल, शारीरिक स्वास्थ्य देखील जेमतेम असेल, परंतु मानसिक प्रसन्नता असेल, घरामध्ये आनंद असेल, तर मनुष्य म्हणतो असू द्या ना जसं असेल तसं. जे मानसिक आनंद, मानसिक सौख्य मला प्राप्त करायचं आहे ते सगळ्यात विश्रामाचं प्रधान अंग आहे. आणि आज या विश्रामासाठी आम्ही किती धडपड करतो. चांगले उत्तमातल्या उत्तम गाद्या गिरद्या घेतो, चांगल्यातल्या चांगल्या सुखसोयी घेतो, वातानुकूलित यंत्रणा लावतो, परंतु तरी देखील विश्राम हा आमच्यापासून बऱ्याचदा लांबच राहतो. काय कारण असावं बरं? बघा, एखाद्या थोड्याशा कमी शिकलेल्या माणसाला जर अशुद्ध भाषेमध्ये हा विश्राम शब्द लिहायला लावला तर तो कसा लिहिल? विश्राम. खरं तर असा शब्द लिहिला तर त्यातून एक फार चांगला बोध आपल्याला प्राप्त होतो. विश्राम या शब्दामध्ये विष अधिक राम असे दोन आपल्याला फोडी करता येतात. आणि याचा साधा अर्थ असा आहे की ज्याला विश्राम पाहिजे आहे त्याने या विषयांचं विष रामाच्या स्मरणामध्ये घ्यावं, मग ते विष बाधत नाही आणि तो प्रपंच हा तुमच्यासाठी विश्रामाचा ठरू शकतो.
पण जो या केवळ विषाचा उपभोग घेतो आणि रामाला विसरतो त्याच्यासाठी हा विश्राम मुळातच विष रूपाने उरतो. तो केवळ विष प्राशन करतो. त्यामुळे विश्राम या शब्दाची खरी व्याख्या तीच की जिथं रामाचं स्मरण आहे तिथंच मानसिक स्वास्थ्य आहे, तिथंच सर्व प्रकारच्या रिद्धी सिद्धी आहेत, तिथं सर्व प्रकारचा आराम आहे आणि तिथं एक प्रकारे मानसिक शारीरिक सौख्य आहे, एक प्रसन्नता आहे. जणू काही तिथंच पडून राहावं अशी मनाची अवस्था होते. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा तो अभंग नाही का, कुमोदिनी काय जाणे परिमळ, भ्रमर सकळ सेवितसे. हा कुमोदिनीचा जो सुगंध आहे ना, तो तिला स्वतःला कळत नाही, तो केवळ त्या भ्रमराला कळत असतो आणि तो भ्रमर तिथं त्या पद्धतीने पडून राहतो. बघा, अनेकदा एखाद्या लाकडाला पोखरून जाणारा हा भुंगा त्या कमळाच्या दलपत्रांमध्ये मात्र त्या सुगंधामुळं असा काही विश्राम पावतो की तो स्वतःला तिथं कोंडूनच घेतो. सज्जनो, राम नामाची अवस्था देखील तशी आहे. रामाला देखील स्वतःच्या नामाची बढाई सांगता येत नाही. कहो कहा लगी नाम बढाई, राम न सकही नाम गुण गाई. रामाला देखील स्वतःच्या नामाचं महत्व सांगता येत नाही. तशी ही कुमोदिनी स्वतःचा परिमळ जाणू शकत नाही, त्यासाठी त्याचा भ्रमर व्हावं लागतं. आणि आपल्या मनाचा भ्रमर करणं, या रामनामाचा भ्रमर करणं म्हणजे महादेव पार्वतीच्या या कैलासावरती विश्राम पावणं आहे. कारण माझे महादेव आणि पार्वती नित्य निरंतर आपल्या मनाचा भ्रमर करून या रामनामाचं सेवन करत असतात. बघा सज्जनो, साधनेमध्ये ज्याप्रमाणे आपल्याला नित्यनेम महत्वाचा आहे, त्याचप्रमाणे त्या साधनेचं सातत्य, त्या साधनेचं असलेली उत्कटता आणि त्या साधनेचं असलेलं सांख्यीकरण, संख्या ही देखील तेवढीच महत्वाची आहे. आपण म्हणाला, हो दादा, आपण कालच म्हणाला की संख्येमध्ये एकच नाम अगदी बेंबीच्या देठापासून यायला पाहिजे. यावरती आमचे पूज्य बाबा गोंदवल्याला एक फार छान सूत्र आम्हाला देतात की क्वांटिटी आणि क्वालिटी याचा परस्पर संबंध काय आहे? Quality of naam will come only after a substantial amount of quantity. तुम्ही जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये नाम जप कराल त्यावेळेला एक नाम तुमच्या बेंबीच्या देठापासून येईल आणि ते एक नाम तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती करून देईल. परंतु सज्जनो, त्या एका नामासाठी तुम्हाला नित्य नियमाने अखंड नामस्मरण करण्याची सवय लावली पाहिजे.
आणि त्यासाठी महादेवाचा जप हा अत्यंत महत्त्वाचा आहे. 21,600 म्हणजे साधारणतः दिवसामधले 7 ते 8 तास नामस्मरण करण्याची सवय आपल्याला लागली पाहिजे. मला असं वाटतं की आपण आपलं हे पोट भरण्यासाठी, हा प्रपंच चालवण्यासाठी नोकरी करतोच ना हो 8 तासाची. मग हे 8 तासाच्या नोकरीचा मोबदला आपल्याला पगाराच्या रूपाने मिळतो. मला असं वाटतं की निदान जे लोक आता निवृत्त झालेले आहेत किंवा ज्यांना आता विशेष काम उरलेलं नाही, त्यांनी एक चाकरी धरावी बघा, भगवंताच्या नामाची चाकरी धरावी. 8 तास त्याची मनापासून चाकरी आपण करावी. हे नाम आपण अत्यंत मनापासून घेण्याचा प्रयत्न करावा. आणि बघा, कामामध्ये देखील आपल्याकडून कधी कधी हलगर्जीपणा होतोच ना. कधी कधी आपलं मन कामामध्ये रमत नाही, तरी आपण ते काम करायचं आहे म्हणून करतो. तशी जरी आपली अवस्था झाली ना कधी कधी नामस्मरण करताना, तरी काही हरकत नाही. कारण नाम कसं आहे, तुम्ही ते कसंही घ्या. श्री महाराज म्हणायचे की शेतकरी शेतामध्ये पेरणी करताना कधी हे बघत नाही की बीज आपण कशा पद्धतीने टाकतोय, की बीजाचा अंकुर जमिनीच्या दिशेने तर जाणार नाही ना. त्यांनी कसंही जरी बीज टाकलं तरी अंकुर खाली जरी उगवला तरी तो पुन्हा वळून सूर्याच्या दिशेनेच येतो की नाही. त्याप्रमाणे तुम्ही नाम जरी कसंही घेतलं, माझे गोस्वामी म्हणतात, भाय कुभाय अनख आलसहू, नाम जपत मंगल दिसी दसहू. तुम्ही भावाने घ्या, कुभावाने घ्या, आळस देताना घ्या, तुम्ही कुठल्याही भावनेने नाम घ्या, नाम तुमचं सर्व दृष्टीने मांगल्यच करेल. त्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की आज माझी नामामध्ये गुणवत्ता नाही, आज मी नाम घेताना माझं मन भरकटतंय, आज मी नाम घेताना माझ्याकडून कित्येकदा ती माळ नीट फिरवली जात नाही. कशाचाही विचार करू नका. एकाच गोष्टीचा विचार करा की आपण नामाला बसावं, आपण नाम घ्यायला सुरुवात करावी. नाम हे स्वतःच गुरु असल्यामुळं नामच त्याच्यामधल्या सगळ्या त्रुटी हळूहळू हळूहळू दुरुस्त करतं. आणि हे या नामस्मरणाची चाललेली नित्य धारा हीच या महादेवाचा चाललेला अभिषेक आहे. बघा, आपण आपल्या हृदयामध्ये ही या नामाची सतत निरंतर थेंब थेंब अवस्था या चित्तामध्ये वसणाऱ्या शिवावरती करत राहावी. हाच आहे जपू नेमीला नेम गौरी हराचा. आणि याचा रोकडा अनुभव तुम्हाला लगेच येईल बरं. काय येतो रोकडा अनुभव? तुम्ही लगेचच विश्राम या स्थितीला प्राप्त करून घेता. तुमचं मन स्वाभाविकपणे शांत होतं. तुमच्या मनाला एक स्वाभाविक प्रसन्नतेचा अनुभव येतो.
तुमचं मन स्वाभाविकपणे त्या आनंदामध्ये रमू लागतं. तो असा आनंद आहे जो जगामध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाही, लाखो रुपये खर्च करूनही तुम्हाला प्राप्त होणार नाही. तो असा परिमळ आहे जो शेकडो केशर कस्तुरींचं मिश्रण देखील आम्हाला देणार नाही. तो असा एक सुंदर नामाचा ध्वनी आहे जो तुमच्या हृदय वीणेला झंकारून टाकेल, तुम्हाला सर्व दृष्टीने अगदी अत्यंत हलकं करून तुमच्या मनाला तो परम विश्राम प्रदान करेल. हा अनुभव प्रत्यक्ष माझ्या महादेवाचा आहे. महादेवाच्या आयुष्यामध्ये देखील अनेक कठीण प्रसंग आलेच ना. महादेवाला हलाहल प्राशन करावं लागलं याचं आपण चिंतन केलंच. महादेवाला आपली पत्नी सतीचा त्याग देखील या रामभक्तीपायी करावा लागला. अशा वेळेला माझ्या महादेवाने कशाचा आधार घेतला? जेव्हा सती रामाची परीक्षा घेण्यासाठी निघाली तेव्हा महादेवाने एकच विचार केला, हो यही सोई जो राम रची राखा, को करी तर्क बढावय साखा. आता जे रामाच्या इच्छेने होईल ते होईल, आपण कशाला विचार करायचा, कशाला या तर्कांच्या शाखा वाढवायच्या. म्हणून महादेवाने काय केलं, असं काही लगे जपन हरिनामा, असं विचार करून मनामध्ये त्यांनी हरिनामाचा निजध्यास घेतला आणि त्या हरिनामाला त्यांनी स्मरायला सुरुवात केली. सज्जनो, हरिनामाशिवाय मनामध्ये येणाऱ्या ताणतणावांवरती कुठलंही उत्तर नाही. प्रभू रामचंद्रांच्या नामाशिवाय हे मन स्वस्थ होणार नाही. प्रभू रामचंद्रांच्या या नामस्मरणाशिवाय मनाला जी आवश्यक असणारी विश्रांती आहे, विश्राम आहे, तो त्याला कधीच प्राप्त होणार नाही. आणि अशी ही नामस्मरणाची सवय एकदा का तुम्हाला लागली की मग हे नामच तुमच्या जीवनाचा अविभाज्य घटक होतं. तुमच्या श्वासाप्रमाणे ते नाम चालू लागतं आणि श्वासासंगे हे नाम चालता चालता एका टप्प्यावरती कुठेतरी श्वास संपतात, परंतु ते श्वास थांबल्यानंतर शेवटची सुटणारी वस्तू आहे ती म्हणजे या भगवंताचं नाम. तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. तुम्हाला तो हा चंद्रमौळी, हा राम ज्याचं हृदयामध्ये त्याने नाम धारण केलेलं आहे, तो तुम्हाला या अंतकाळी सद्गती प्रदान करतो, तुमचं कल्याण करतो. लोक म्हणतात, दादा हे शास्त्रीय अर्थाने खरंय का हो की प्राणाच्या पलीकडे सुटणारी वस्तू म्हणजे नामस्मरण आहे? हे कसं शक्य आहे? सज्जनो, मी त्याला अगदी एक शास्त्रीय दृष्टिकोनातून तुम्हाला सांगतो की समजा तुम्ही CD प्लेअरवर किंवा टेप रेकॉर्डरवर काहीतरी गाणं ऐकताय आणि ते गाणं ऐकत असताना अचानक लाईट गेले, तर लाईट पहिले जाऊन मग त्या टेप रेकॉर्डचा आवाज बंद होतो का पहिले टेप रेकॉर्डचा आवाज बंद होऊन मग लाईट जातात?
अर्थातच पहिल्यांदा लाईट जातात आणि मग टेप रेकॉर्डचा आवाज बंद होतो. त्याप्रमाणे सज्जन हो, आपली ही प्राणरूपी लाईट, हा प्राणरूपी चेतना या देहाला सोडते आणि त्याच्यानंतर या देहामध्ये चालणारं नाम हे थांबतं. आणि हे ज्यांनी आयुष्यभर नामाची अत्यंत मनापासून उपासना केली आहे त्यांच्या बाबतीमध्ये ह्या वस्तुस्थितीला आलेले अनुभव आहेत. अनेक साधकांच्या घरामध्ये मोठ्या ज्येष्ठांचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्यांचे अनुभव आहेत की दादा प्राण तर देहातून निघून गेला होता, पण हातामधली माळ मात्र तशीच फिरत होती. हे कसं शक्य आहे सज्जनो? हे त्याचमुळं शक्य आहे, कारण हे श्री महाराजांचं वचन आहे की तुम्ही आयुष्यभर नाम घ्या, मी तुमचा अंतःकाळ साधीन, मी तुम्हाला अंतःकाळाच्या वेदना होऊ देणार नाही. सज्जनो, काही लोक म्हणतात दादा ICU मध्ये आम्ही असू, नाकातोंडात नळ्या घातलेल्या असतील, कुठं नामाची शुद्ध राहणार? महाराज म्हणतात काही हरकत नाही, तुम्ही आयुष्यभर शुद्धीमध्ये नाम सांभाळा, बेशुद्धीमध्ये मी तुमचं नामस्मरण करीन, मी तुमचं नाम सांभाळीन. पण नाम घेणाऱ्या व्यक्तीचा अंतःकाळ श्री महाराज साधतात, साधतात, साधतात आणि त्याला एक असा अनोखा विश्राम प्रदान करतात ज्याची तो आयुष्यभर वाट पाहत असतो. सज्जनो, असं हे भगवत नामाचं महात्म्य समर्थ आपल्याला सांगतायत. या श्लोकावरचं आपलं चिंतन, आपले अभिप्राय, आपले प्रश्न जरूर झी 24 तासच्या कमेंट बॉक्समध्ये आपण लिहा, आपले प्रश्न विचारा, हा संवाद दुतर्फी चालू द्या, जेणेकरून हे मनाचे श्लोक आपल्याला खऱ्या अर्थाने औषध देणारे ठरतील. आता उद्या आपण पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.